छान छान गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया गणपती बाप्पाच्या गोष्टींमधली हरवलेल्या शंखाची गोष्ट. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. सुरुवात करूया कथेला. ही एक अद्भुत कथा आहे. या कथेमध्ये श्री विष्णूला सुद्धा श्री गणेशाची कृत्ये सहन करावी लागली हे सांगितलेले आहे. श्री विष्णूकडे एक शंख होता. हा शंख ते नेहमी स्वतःजवळ ठेवत असे. एके दिवशी शंख हरवला असल्याचे त्यांच्या लक्षात आले. शंख कुठे सापडला नाही, त्यामुळे श्री विष्णू खूप नाराज झाले आणि त्यांनी शंख शोधण्यात आपली सर्व शक्ती एकवटवली. शंखाचा शोध सुरू असतानाच अचानक श्री विष्णूंना दुरूनच शंखाचा आवाज ऐकू येऊ लागला. आवाजाच्या दिशेने ते शंखाचा शोध घेऊ लागले आणि लवकरच तो आवाज कैलास पर्वतावरून येत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. डोंगरावर पोहोचताच त्यांना समजले की तो शंख श्री गणेशाने घेतलेला आहे आणि श्री गणेश तो शंख फुंकत आहेत. श्री गणेश सहजासहजी हार मानणार नाही हे जाणून त्यांनी शिवाचा शोध घेतला आणि श्री गणेशाला शंख परत करण्याची विनंती करण्यास सांगितले. श्री शंकर म्हणाले की श्री गणेशाची पूजा करणे हाच त्यांना प्रसन्न करण्याचा एकमेव मार्ग आहे. श्री विष्णूंनी गणपतीच्या पूजेची सर्व तयारी केली आणि पूजा केली. हे सर्व पाहून श्री गणेश अत्यंत प्रसन्न झाले आणि त्यांनी श्री विष्णूचा शंख त्यांना परत केला. या कथेतील बोध बघूया. या कथेत श्री गणेश आणि त्यांच्या कृत्यांबद्दलची मजेदार बाजू अतिशय मनोरंजकपणे मांडली आहे. शिवाय श्री विष्णूसारखी महान देवता श्री गणेशाची उपासना करते, त्यामुळे ह्या कथेतून नम्रतासुद्धा शिकायला मिळते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि अशा छान छान गोष्टी बघण्यासाठी माझा छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनकरता बेल आयकॉन प्रेस करा.